आंदोलन आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष Varsha Gaikwad यांनी आज अदानीच्या जे बी के सीमधील अदानीचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयावरती आज धडक मोर्चा नेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या त्या मोर्चाला मुंबई पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष Varsha Gaikwad यांना मुंबईतील बी के सी पोलिसांनी त्यांना आज सकाळच्या वेळेस त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर मुंबई काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत. तुम्ही हे दृश्य मुंबई बी के सीतील बघू शकता, कशा प्रकारची एक नाकाबंदी मुंबई पोलिसांनी केलेली आहे. वाढती वीज दर वाढ, जी वाढलेली वीज दर वाढ आहे याच्या विरोधामध्ये मुंबई Congress आक्रमक झालेली आहे. आणि मुंबईतील बी के सी परिसरामध्ये जे Adhani यांचं कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या त्या कार्यालयावरती मुंबई काँग्रेसनं हा धडक मोर्चा नेलेला होता, परंतु मुंबई पोलिसांनी मुंबई पोलिसांनी त्या मुंबई मुंबई काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई बी के सीमधील जे पोलिसांचं पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली होती, त्या त्यामध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मुंबई पोलिसांनी मुंबई काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मुंबई काँग्रेसचे पदाधिकारी आणि पोलीस यांच्यामध्ये सुद्धा झटापट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आपल्या आपल्यासोबत काँग्रेसचे नेते Bhai Jagtap आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय अदानीच्या विरोधामध्ये, आज बी के सी मध्ये आलात, एकूणच काय सांगाल?
नाही, हा आंदोलन आमचं फक्त काँग्रेसचं नाही, या मुंबईकरांचं आणि ह्या राज्याच्या जनतेचं आहे.
हां हां हां
स्मार्ट जे हे लावले जाणार आहेत, युनिट लावले जाणार आहेत, मीटर लावले जाणार आहेत, हे कुणासाठी स्मार्ट आहेत? अदानीला ह्या देशाच्या जनतेला, राज्याच्या जनतेला, मुंबईच्या गरीब जनतेला लुटण्याचं पाप अदानी करत आहे. त्याच्या विरोधामध्ये आमचा हा लढा आहे आणि त्याच्या विरोधात आमची ही लढाई आहे.
असं आहे की पोलिसांनी आम्हाला सातत्याने
मोर्चा निघाला, पुन्हा पोलिसांनी आणखी तुम्हाला अडवण्याचा, तुमच्या मागे सुद्धा पोलीस आहेत.
अरे जब जब मोदी डरता है. क्षणात चाललाय. आम्ही तर जनमानसांचे प्रश्न मांडतो. विजेच्या दरामुळे सगळे त्रस्त आहेत की नाही? स्वतः पोलीस सुद्धा त्रस्त आहेत, सर्वसामान्य तर आहेतच, मध्यमवर्गीय गरीब तर आहेतच, पण पोलीस सुद्धा त्रस्त आहेत. आपल्या सर्वांना माहिती की या महिनाभरामध्ये, एक वर्षभरामध्ये बघतोय की आपले जे बिल झालेले आहेत ते दुपटीने आलेले आहेत. लोक माझ्याकडे तक्रारी घेऊन येत आहेत आणि तीस टक्के हा विजेचा दर वाढवलेला आहे. त्याचबरोबर स्मार्ट मिटर नावाचं एक मोठं भूत, ज्याला अठराशे कोटी
मुंबईतील बी के सीमधील जे Adhani कार्यालय आहे त्या कार्यालयावरती आता काँग्रेसने मोर्चा नेलेला आहे आणि नेमकं मुं मुंबई काँग्रेसमध्ये अदानीचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये काँग्रेसचं शिष्टमंडळ गेलेलं आहे. नेमकं काय तोडगा निघतो हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी Gunwant Dangar, D R V news, Mumbai.